प्रकाश आंबेडकर मागील वेळी सोलापुरात पराभूत झाले, त्यामुळे ते या जागेची मागणी करणार नाही. सुशीलकुमार शिंदे. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज PANDHARPURात महाविकास आघाडीच्या वतीने संकल्प सभेच्या माध्यमातून भारतीय लोकशाही आणि राज्यघटना या विषयावर ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सुशीलकुमार शिंदे PANDHARPURात आले असता माध्यमांशी संवाद साधला. यावेळी प्रणिती शिंदे यांच्या उमेदवारीबाबत विचारणा केली असता अजून अधिकृत उमेदवारी घोषित झाली नसल्याचं ते म्हणाले. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघाची मागणी करत असल्याबाबत विचारणा केली असता मागील वेळी ते या इथून पराभूत झालेले आहेत, त्यामुळे ते मागणी करणार नाहीत असं सुशीलकुमार शिंदे म्हणाले.
बी जे पीनं अद्याप म्हणजे महायुतीनं अद्याप सोलापूरचा उमेदवार घोषित केला नाही, एवढं प्रणितीताईंचं आव्हान त्यांना वाटतंय का?
त्याचाच अर्थ तो आहे ना, एवढा उशीर त्यांना होतोय ते, कारण ते अनेक लोकांनी अनेकांच्या मार्फत प्रयत्न केला प्रणिती शिंदे बी जे पीमध्ये या म्हणून, पण त्या काय तयार नाही आहेत.
पण त्यांना वारंवार सांगितलंय की माझ्या रक्तामध्ये काँग्रेस आहे, मी बोललो तरी जाणार नाही, तरी पण एक अपप्रचार वारंवार कसा होतोय, म्हणजे त्यातून म्हणजे काय याचं कशाचं हे?
अभि माग माग दिसत नाही अभि.
आता त्यांच्या डोक्यात काय हे मला काय माहिती नाही आहे, परंतु ती आपल्या पक्षाशी लॉयलिस्ट आहे, आपल्या विचाराशी लॉयलिस्ट आहे, याच्याशिवाय दुसरं काय नाही आहे. त्यांचं आता त्यांच्याबरोबर भलं हो.
काँग्रेस काँग्रेस
साहेब, वंचित आघाडीनं ट्विट केलेला आहे, ताईंचा फोटो आणि एका बाजूला कमळ, आणि त्यांनी दक्षिण आफ्रिकेतल्या काही बद्दल सुद्धा उल्लेख केलेला आहे. काय नक्की वंचित बहुजन आघाडीला साध्य करायचं आहे?
काय काय दक्षिण आफ्रिकेमधलं
प्रणितीताईंचा एक फोटो आणि कमळ चिन्हाचा फोटो आणि दक्ष आणि दक्षिण आफ्रिकेत काही उद्योग आहेत तसे आम्ही उद्योग करत नाही असं त्यांनी ट्विट केलंय.
थोड्या दिवसात पक्ष बदलतील असं त्यांना त्यांना सांगायचं आहे.
आमचे उद्योग आहेत,
प्रणितीताई भाष
हां,
ते कुणाबद्दल काय तसं लिहिलं नाही, फक्त त्यांनी तेवढंच लिहिलं. काय त्यांना साध्य काय करायचं यातून असं?
मला काय माहिती नाही. असं ह्याच्याने हेतुपुरस्सर ते जर क-, करत असतील तर जाहीरपणानं त्यांनी दाखवून द्यावं काय उद्योग वगैरे असतील ते.
साहेब, काँग्रेसची उमेदवारी ही प्रोटोकॉलप्रमाणे दिल्लीतून जाहीर होती, मात्र तुम्ही काल प्रणिती शिंदेचा मॅडमची उमेदवारी जाहीर केली, कुठेतरी प्रोटोकॉल तोडला असं वाटतं?
नाही नाही, मी तोडलं नाही. आम्ही आमची मागणी केली आणि सांगितलं. शेवटी हायकमांड हे हायकमांड आहे आणि ती त्याच्यावर शिक्कामोर्तब हा हायकमांडचाच असतो. मागणी कुठूनही करू शकतो, पण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडे आम्ही मागणी केलेलीच होती.
प्रकाश आंबेडकरांना
जाहीर झाली का उमेदवारी?
उमेदवारी अजून नाही जाहीर झाली.
प्रकाश आंबेडकरांना अल्टिमेटम दिलाय महाविकास आघाडीने की आज साडेसात पर्यंत त्यांची भूमिका स्पष्ट करावी.
सोलापूरची
त्यांचं एकंदरीत जे काय आहे बिहेवियर हे महाविकास आघाडीमधलं सगळं हे निवडणुकीला सामोरं जायचं आहे असं वाटतंय काय नक्की? कारण भूमिका स्पष्ट होत नाही.
नाही, ते शेवटपर्यंत असं ताणून धरतात असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे.
आणि शेवटी शेवटी ते त्यांचा विचार ते सांगतात.
नाही, त्यांनी आता नवीन पत्र दिलेलं आहे काँग्रेसला की ते काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा द्यायला तयार आहेत. मग काँग्रेसने सांगायचं की त्यांना कुठल्या जागांवर पाठिंबा पाहिजे. सोलापुरात त्यांच्या पाठिंब्याची गरज आहे का?
मला नाही वाटत सोलापूरसाठी ते इंटरेस्टेड असतील म्हणून. मागच्या वेळेस त्यांचा तिथं पराभव झाला आहे आणि ते हुशार नेते आहेत, खूप ब्रिलियंट आहेत, त्यामुळे ते सोलापूरची मागणी करतील असं मला वाटत नाही.
नाही नाही सोलापूर त्यांनी काँग्रेसच्या सात जागांवर पाठिंबा देतो, आम्हाला त्या सात जागांची नावं द्या काँग्रेसच्या, की आम्ही तिथं पाठिंबा देऊ असं म्हणतायत. मग सोलापूरच्या जागेवर त्यांच्या पाठिंब्याची गरज आहे का दोन हजार एकोणीसचं बघता?
नाही नाही, असं त्यांनी दिला तर ठीक आहे, नाही दिला तरी ठीक आहे. आम्ही काय मागत नाही आता पाठिंबा.
भाजप चारशे पारची घोषणा करतंय, मात्र सोलापूर.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.